नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. तब्बल 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिराचं उद्घाटन जे आहे ते करण्यात येणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी विधानसभेत आमदार प्रताप सरनाईक यांनी केलेली आहे. आपल्यासोबत आमदार प्रताप सरनाईक आहेत, त्यांची भूमिका नक्की काय आहे? सर, सार्वजनिक सुट्टीची तुम्ही मागणी केलेली आहे, काय नेमकं कारण आहे?
प्रामुख्यानं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हे समस्त हिंदवी बांधवांचं जे स्वप्न गेल्या 500 वर्षापासूनचं होतं ते आता पूर्ण करणार आहेत. 22 जानेवारी रोजी श्री राम प्रभूंची मंदिरामध्ये ते विराजमान होणार आहे, त्यांची प्रतिष्ठापना होणार आहे आणि गेल्या अनेक वर्षापासूनची जी तपश्चर्या आहे ती तपश्चर्या आता पूर्ण होत आहे. आम्ही नशीबवान आहोत की आमच्या हयातीमध्ये किंवा आमच्या डोळ्यासमोर हा क्षण आम्हाला अनुभवता येणार आहे. प्रामुख्याने हीच भूमिका ह्या महाराष्ट्रातील तमाम जनतेची आहे. मी सभागृहामध्ये सुद्धा विनंती केली आणि माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांना एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने मी विनंती केली आहे की रामभक्त काही चालत जाणार आहेत, काही ट्रेननी जाणार आहेत, काही बसेसनी जाणार आहेत, काही विमानाने जाणार आहेत. दूरचित्रवाहिन्यांच्या माध्यमातून हा जो सुवर्ण क्षण आहे तो बऱ्याच लोकांना अनुभवता यावा ह्यासाठी 22 जानेवारी रोजी जी राज्य शासनाच्या ज्या सुट्ट्या आहेत त्यापैकी एखादी सुट्टी रद्द करून maharashtra शासनाने ती सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून रामभक्तांना तो सोनेरी क्षण, तो सुवर्ण क्षण आपल्या हृदयामध्ये साठवता येईल. ज्याला जर अयोध्येला जायचं असेल तो अयोध्येलाही जाऊ शकेल. त्यामुळे मी केलेली मागणी अतिशय योग्य आहे आणि मी काही नवीन मागणी करत नाहीये किंवा नवीन सुट्टी द्या असं पण मी सांगत नाही. मी हेच सांगितलेलं आहे की ज्या सुट्ट्या तुम्ही डिक्लेअर केलेल्या आहेत त्यापैकी एक सुट्टी रद्द करून ही 22 जानेवारी रोजी द्यावी, जेणेकरून समस्त जनतेला या क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य लाभेल.
सर, समस्त हिंदू जनांची भावना या मंदिराशी जोडलेली आहे. तुम्ही ही जी मागणी केलेली आहे, तुम्ही खरं तर दहीहंडीला देखील सार्वजनिक सुट्टी देण्यात यावी अशी मागणी केलेली, काय वाटतं 22 तारखेला मागणी पूर्ण होईल?
नाही बघा, मी असं म्हणालेलो नाही की ही 22 जानेवारी दहीहंडीची सुट्टी मी दर वर्षाला करावं म्हणून मागणी केली आहे आणि ती होतच राहते. परंतु काही सुट्ट्या ज्या आहेत ते राज्य शासनाच्या हातामध्ये असतात. सुप्रीम कोर्टाने जे डायरेक्टिव्ह दिलेले आहेत त्यामध्ये एखादी सुट्टी रद्द करून ती राज्य शासनाला देण्याचे अधिकार आहेत. आणि 22 जानेवारीला हा समस्त हिंदूंचा सण आहे, ही काय एकट्या कुठल्याही एका समाजाचा नाही आहे, पूर्ण जगातील हिंदूंचा हा सण असल्याकारणानं, उत्सव असल्याकारणानं देशभरामध्ये दिवाळी साजरी होणार आहे. लोक पणत्यांच्या माध्यमातून फटाके फोडून तो आनंद व्यक्त करणार आहे. तर त्यावेळेस ही सुट्टी असणं गरजेचं आहे म्हणून मी ही मागणी केली आणि फक्त ह्या वर्षासाठी आहे, दरवर्षी मी सुट्टी मागत नाहीये. त्यामुळे माझी मागणी मान्य होईल अशी मला खात्री आहे.
नक्कीच, धन्यवाद सर. तर आपण पाहिलं आमदार यांनी अशी मागणी केलेली आहे प्रताप सरनाईक यांनी की दरवर्षी ही सुट्टी मागत नाही, पण ही सुट्टी 22 तारखेला मागत आहे आणि ही मान्य होईल अशी भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांचं असं देखील मत आहे की समस्त हिंदू समाजातील जी लोकं आहेत त्यांच्या भावना ज्या आहेत त्या राम मंदिराशी जोडलेल्या आहेत आणि या दिवशी जर सुट्टी दिली तर संपूर्ण समाजातील लोक जे आहेत हे लाईव्ह टेलिकास्ट जे आहे हे स्वतःच्या नजरेत टिपू शकतील आणि या क्षणाचा आनंद जो आहे तो देखील त्यांना अतिशय आनंदाने लुटता येईल. दरम्यान अशाच व्हिडिओ आम्ही तुमच्याबरोबर घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.